सतत विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे शेलुबाजार येथे चक्काजाम आंदोलन. विद्युत बिल तर भरमसाठ, विद्युत मात्र घरातून पसार. प्रतिनिधी दिगंबर आव्हाळे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर अंतर्गत असलेले ग्राम शेलुबाजार येथे दिनांक 30/5/2024 रोजी सकाळी 10:30च्या दरम्यान शेलुबाजार चौकामध्ये तीव्र प्रकारचे आंदोलन करण्यात आले. यावेळी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना टाळाटाळीचे उत्तरे दिली. अधिकाऱ्यांना वारंवार निवेदने देऊन तरीसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे आज सकाळी हे आंदोलन करण्यात आले. आणि आजच्या आंदोलनाला योग्य तो प्रतिसाद न दिल्यास यासमोर महावितरण कार्यालय चिखली येथे कार्यरत असलेले इंजिनियर नवरे साहेब यांना येथून लाईन सुरळीत न केल्यास यापेक्षा जास्तीत जास्त तीव्र आंदोलन करू, असे शेलुबाजार येथील सर्व शेतकरी, सरपंच बाबाराव पवार, आता सरपंच व तराडा येथील शेतकऱ्यांनी केले आहे. बंदोबस्ताकरिता Mangrulpir police station API Shembade साहेब व तसेच शेलुबाजार येथील चरणसिंग राठोड साहेब हे उपस्थित होते. पूर्ण आंदोलन शांततेत पार पडले. Maharashtranews24liveकरता प्रतिनिधी दिगंबर आव्हाळे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
सांगितले की हे तुम्ही सुरळीत करून द्या. आपल्या इथे जेवढा लाईनचा त्रास आहे, बाकी गावायनं, बाकी खेळायनं, इतर तालुक्यात हा त्रास नाही. जिल्ह्यापर्यंत निवेदन दिली. याच्यापूर्वी आपण आंदोलनं केली, शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं, खुर्चीले हार घातला, त्याची आरती काय काढली, सर्व करून पाहिलं, पण काही होता त्याच्यावर काही इलाज होऊन राहिलेला नाही. म्हणून शेवटी आपण आज चक्काजाम आंदोलन केलं आहे. जरी काही लोकांना या चक्काजाम आंदोलनात त्रास होत असेल, शेवटी हे आंदोलन जनतेसाठीच आपण करत आहोत. जनतेचा जो त्रास आहे ते कमी होण्यासाठी आपण आज चक्काजाम आंदोलन इथं केलं. जोपर्यंत MSCBचे लोक येऊन आपल्या सर्वांना आश्वासन देत नाही की 2 दिवसात, 4 दिवसात आम्ही हे सुरळीत करू, त्याला त्या दिवशी म्हटलं आपण, तर ते म्हणते आमच्याजवळ.